हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्तच असाल. तर आता दिवाळी संपत आलेली आहे आणि मी आईकडे आलेली आहे. तर इथे मृदुल आणि इशू सायकल चालवत आहेत. तर ते मामाकडे आले तर खूप सारा एन्जॉय करतात. खाणं पिणं, एन्जॉय, फुल मस्ती, धमाल. तर सगळं आवरलं आणि त्यानंतर इथे भाचीकडे निघालेली आहे. तर मावस भावाची मुलगी ऋतू, तिने खूप फोर्स केला की आत्या या आमच्याकडे म्हणून आणि प्रत्येक सुट्टीला ती बोलवत असते, परंतु ह्या सुट्टीला आता योग आला म्हणून आम्ही सगळे निघालो. तर बहिणी आम्ही सी सेक्टरने इथे आलेलो आहोत. तर त्यांचं इथे केक शॉप आहे, अवीज केक शॉप म्हणून. तर तळेगाव ढमढेरे इथे आहे आणि ते खूप छान केक अगदी फ्रेश असा बनवून देतात. तर हा बेस वगैरे बनवलेला आहे त्यांनी आणि त्यांनी स्वतः आम्हाला केक अगदी एक 10 ते 15 मिनटामध्ये बनवून म्हणजे दाखवला आणि त्याचबरोबर जशी पाहिजे तशी डिझाईन, जसं पाहिजे तसं पटकन ते ऑर्डर असेल त्याप्रमाणे ते बनवून देतात. बड्डेचा, लग्नाचा, एंगेजमेंटचा कुठलाही केक असू द्या, ते अगदी इझी क्विक असं फ्रेश बनवून देतात. आणि हे बघा, त्यांनी आता समोर आम्हाला बनवून दाखवलं आहे आणि त्यांनी बऱ्याच वेळा मला म्हटले की आमच्या केक शॉपला भेट द्या, या आमच्याकडे आणि रील्स बनवा किंवा व्हिडिओ बनवा आमचा. तेव्हा मी त्यांचा इथे व्हिडिओ बनवलेला आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने ते बनवत आहेत आणि स्पेशल असा केक आहे. तर त्यांनी पहिला केक बेस बनवला, त्यानंतर मग क्रीम वगैरे लावून आता डेकोरेट वगैरे करतायत. आणि मोठं असं केक शॉप आहे. तर तिथे त्यांचे भरपूर व्हरायटीज आहेत केकच्या, फोटोचं किंवा तुम्हाला पाहिजे तसं फोटो फ्रेम वगैरे त्या पद्धतीने ते केक पटकन बनवून देतात आणि अगदी फ्रेश बनवतात. तर कधी तुम्ही त्या साईडला गेलात किंवा त्या साईडला असाल तुम्ही, तर तळेगाव ढमढेरेला, पुणे इथे आणि अवीज केक शॉप म्हणून तिथे अवश्य तुम्ही भेट द्या आणि एकदा केक नक्की घेऊन बघा. तर हे बघा, अशा रीतीने त्यांनी स्पेशल असा केक बनवलेला आहे आणि सगळ्या प्रकारचे ते ऑर्डर घेतात आणि पाहिजे तसा केक बनवून देतात अगदी रिजनेबल रेटमध्ये. तर तुम्ही अवश्य भेट द्या. आणि तर हे आमचे मावस जावई आहेत आणि हे बघा, आता त्यांनी केक बनवलेला आहे. तर खूप छान असा पटकन त्यांनी फक्त एक 10 ते 12 मिनटामध्ये हा केक बनवलेला आहे बघा. तर डेकोरेट पण छान केलेलं आहे, डिझाईन छान केलेली आहे आणि झाला आहे आता केक बनवून त्यांचा. तर हे मोठं मशीन आहे क्रीमचं. तर इथे ताई आलेली आहे, माझे छोटे दाजी आलेले आहेत, बहिणीचे मिस्टर मुंबईवरून आणि बहीण आहे छोटी. तर आम्ही सगळे आलेलो आहोत आणि अशा रीतीने माझा छोटा मिनी ब्लॉग मी इथेच एंड करते. Thank you.